तर महाराष्ट्रीयन रस्सा भाज्यांपैकी पहिली रस्सा भाजी आहे भज्यांची आमटी. तर त्यासाठी मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे छान भाजून घेतले, अर्धी वाटी खोबऱ्याचा किसही भाजून घेतलाय, 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून घेतलंय. आणि हे सर्व भाजलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून 1 ते 1.5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर तयार करून घेतलेलं कांदा, खोबरं, लसूण आणि आल्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर जर आपण नाही केला वाटण बनवताना तर अगदी पटकन परतलं जातं 3 ते 4 मिनिटात. तर वाटण अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून झालंय. त्यामध्ये आता मी 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलंय, 1.5 चमचे काळा मसाला टाकून घेतलाय, पाव चमचा हळद टाकली आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. तर मसाले टाकून अगदी 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1 कप भरून मी गरम पाणी टाकलं आहे. गरम पाण्यामुळे भाज्यांना तरी छान येते. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि आता परत हे वाटण तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर इथे वाटण अगदी छान परतून झालं आहे. त्यानंतर आता त्यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. तुम्हाला ही रस्सा भाजी कितपत पातळ पाहिजे त्या अंदाजाने. तर एका साईडला आता तो रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण इकडे भजे काढून घेऊ. तर त्यासाठी मी 4 ते 5 चमचे चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. कांदा अशा प्रकारे उभा कापून घेतला आहे, 2 कांदे कापून घेतलेत मी आणि थोडासा हाताने तो बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पाकळ्या व्यवस्थित मोकळ्या होतील कांद्याच्या. तर बारीक कापलेला कांदा टाकून घेतला आहे. थोडासा लसूणही खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्याही बारीक ठेचून त्याही टाकून घेतल्या आहेत. अर्धा चमचा लाल तिखट आणि त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे. ते ओवा हातावर थोड्या क्रश करून आणि मग टाकून घ्यायचे आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरही अगदी व्यवस्थित बारीक कापून टाकून घ्यायची. आणि आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इतपत पातळ या पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे, जेणेकरून आपल्याला भजे काढायला छान जमेल. तर त्यानंतर आता एका साईडला कढईत तेल तापायला ठेवलं होतं, तेल अगदी छान तापवून घ्यायचं आहे सुरुवातीला. आणि त्यानंतर आता तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही लहान मोठे भजे काढून घेऊ शकतात. तर इथे आता मी तेलात मावतील तेवढे भजे कढईत काढून घेतले आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवर जर आपण भजे तळले तर ते जास्त तेलकट होत नाही.
आणि त्यानंतर आता दोन्ही साईडने हे भजे अगदी छान असे तळून घ्यायचे आहेत. ही भज्यांची आमटी तुमच्यासाठी नक्कीच नवीन भाजी असेल, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते टेस्ट. आणि त्यानंतर आता तळलेले भजे काढून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आता राहिलेल्या मिश्रणाचेही भजे करून घेते. तर एका साईडला रस्सा अगदी छान उकळलेला आहे, त्यामध्ये आपण आता तळून घेतलेले जे भजे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. सर्वच भजे नका टाकू, कारण काही व्यक्तींना ताटाला वाढलेले भजेही आवडतात रस्स्यामध्ये टाकून खायला. तर अगदी 2 ते 3 मिनिट अर्धवट झाकण ठेवून ही भाजी छान उकळवून घेतली आहे मी. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची आहे, यामुळे ही रस्सा भाजी खूप छान लागते. तर अशा प्रकारे अगदी झटपट अशी महाराष्ट्रीयन रस्सा भाजी भज्यांची आमटी तयार आहे. त्यानंतर दुसरी रस्सा भाजी आहे पाटवडीची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलंय, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य कोरडं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता थोडंसं पाणी वापरून आपल्याला हे पीठ अगदी छान घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, चण्याच्या डाळीच्या पिठाला भिजवायला खूप जास्त पाणी लागतं असं काही नाही, अगदी 2 ते 3 चमचे पाण्यात हे पीठ भिजवलं जातं. त्यानंतर मी अर्धा चमचा तेल हाताला लावून पीठ अगदी व्यवस्थित असं मळून घेतलं आहे आणि आता हे पीठ साईडला ठेवू. तोपर्यंत एका साईडला मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे भाजून घेतलेत, अर्धी वाटी खोबऱ्याचा किसही भाजून घेतला आहे, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेऊन छान वाटण करून घेतलं आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आहे. कढईमध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा जिरं टाकलं आहे. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वाटण अगदी मस्त परतून झालंय. आता मसाले टाकून घेऊ. तर इथे आता मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतलाय. तुम्ही काळ्या मसाल्याऐवजी गरम मसालाही वापरू शकतात. पाव चमचा हळद टाकली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून 1 कपभर गरम पाणी टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता हे वाटण परत तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. अगदी पटकन परतलं जातं आणि यामुळे मसाल्यांचा कच्चापणाही अगदी व्यवस्थित निघून जातो. तर वाटण व्यवस्थित परतून झाल्यावर इथे मी 2 ग्लास गरम पाणी टाकून घेतलं आहे. तुम्ही हवं तर गार पाण्याचाही वापर करू शकतात. तर आता हा रस्सा अगदी छान उकळू द्यायचा आहे. तोपर्यंत एका साईडला आता आपण जे पीठ भिजवलेलं होतं त्याचे 2 समान आकाराचे गोळे करून घेतलेत मी. पोळपाटला भरपूर तेल लावून घ्यायचं आहे आणि आता या पिठाचा जो गोळा आहे तो अगदी छान पातळसर लाटून घ्यायचा आहे. अगदी छान पातळ लाटायचा आहे, जाड नाही ठेवायचा. तर तेल लावल्यामुळे हे पीठ जे आहे ते अगदी पातळ असं लाटलं जातं. पिठाचा वापर तुम्ही नका करू, तेलाचाच उपयोग करा. तर इथे मी अगदी छान पोळीच्या आकारा एवढं हे व्यवस्थित लाटून घेतलं आहे आणि त्यानंतर आता सुरीने व्यवस्थित वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही चौकोनी किंवा तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या करू शकतात. तर इथे आता मी व्यवस्थित सुरीने कापून घेतलं आहे. एका साईडला आता रस्साही अगदी छान उकळायला सुरुवात झाली आहे. लक्षात ठेवा, रस्सा उकळल्याशिवाय आपल्याला त्याच्यात पाटवडे नाही टाकायच्या. तर इथे रस्सा उकळतोय मस्त आणि लाटून घेतलेल्या पाटवड्याही आता रश्श्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तेल लावलेलं असल्यामुळे या पाटवड्या पोळपाटला अजिबात चिटकत नाही, अगदी व्यवस्थित निघतात. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी भाजी दिसते. तर राहिलेल्या पिठाचंही मी व्यवस्थित लाटून पाटवड्या बनवून घेते. अगदी झटपट आणि टेस्टी तयार होणारी ही भाजी आहे. शक्यतो महाराष्ट्राच्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारच्या पाटवडीची रस्साची भाजी बनवली जाते. काही भागात पुडाची पाटवडी केली जाते, काही भागात खिची घेऊन पाटवडीची रस्सा भाजी बनवली जाते आणि काही भागात अशा प्रकारे कच्च्या पाटवडीची भाजी बनवली जाते. तर सर्व पाटवड्या मी टाकून घेतल्या आहेत. 5 ते 7 मिनिट भाजी छान शिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही भाजीचा रंग आणि तर्री बघू शकता, अगदी छान अशी भाजी तयार झाली आहे. तर अशा प्रकारे पाटवडीची रस्सा भाजी तयार झाली आहे. त्यानंतर पुढची रस्सा भाजी आहे शेवग्याच्या शेंगा. तर त्यासाठी इथे आता कढई तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलंय मी आणि तेल व्यवस्थित गरम झालं की इथे आता मी 4 ते 5 शेवग्याच्या शेंगा अशा प्रकारे पीस करून घेतलेत, कापून घेतलेत छान. किस निघाला तर काढा शेंगांचा, नाही काढला तरी चालेल. आणि या गरम तेलात आता या कापून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेलात. आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा धने जिरे पूड टाकून घ्यायची आहे. पाव चमचा हळद टाकली आहे मी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतर आता त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. शेंगा शिजवताना मिठाचा वापर करायचा आहे, यामुळे शेंगांची चव अजून छान लागते. तर मीठ टाकून परत मी 1 मिनिटभर मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला, गार पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा. तर इथे आता पाणी मी टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता या शेंगा 60 ते 70% शिजवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत एका साईडला तवा तापायला ठेवला आहे मी आणि त्यावर 2 मीडियम आकाराचे कांदे उभे कापून ते टाकून घेतलेत आणि हे कांदे आता अगदी छान असे रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे.
तर इथे कांदा अगदी मस्त असा परतून झालाय, छान रंग चेंज झालाय, तो मी काढून घेतलाय एका डिशमध्ये. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय, तोही अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, खोबऱ्याचा किस अगदी पटकन भाजला जातो, म्हणून गॅसची फ्लेम लो करा. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्याही टाकून घेतल्या आहेत मी. लसूणही खोबऱ्याबरोबर अगदी व्यवस्थित असा भाजला जातो. तर इथे आता 1 चमचा तीळ टाकून घेतली आहे. तिळामुळे या भाजीला अगदी वेगळी अशी टेस्ट येते, खूप छान भाजी लागते. तर खोबऱ्याच्या किसबरोबर तीळही अगदी व्यवस्थित अशी भाजून झाली आहे. एका डिशमध्ये मी सर्व साहित्य काढून घेतलं आहे. तर एका साईडला शेवग्याच्या शेंगाही अगदी मस्त 70 ते 80% छान शिजलेल्या आहेत, खूप जास्त नाही शिजवायच्या आपल्याला. तर इथे आता मी गॅस बंद केला आहे. तुम्ही बघू शकता शेंगा अगदी मस्त अशा शिजलेल्या आहेत. आणि आता मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये थोडंसं आलं टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर भाजलेला कांदा, खोबरं, लसूण आणि तीळ हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करताना जास्त पाण्याचा वापर नका करू, जेणेकरून आपल्याला पटकन वाटण परतता येईल. तर इथे छान वाटण तयार झालं आहे. एका साईडला कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित तापलं की त्यानंतर त्यामध्ये आता तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी अगदी कमीत कमी पाण्यात हे वाटण बनवलेलं आहे आणि हे वाटण आता अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे वाटण मस्त परतून झालंय, तेल छान सुटायला सुरुवात झाली आहे. आता मसाले टाकून घेऊ. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलंय, 1 ते 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतलाय. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तर शेंगा शिजताना हळदीचा वापर केलाय मी, म्हणून इथे हळद नाही टाकली. मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता 1 कप गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर गरम पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. शेंगा शिजवतानाही आपण मिठाचा वापर केला आहे, म्हणून तुम्ही अंदाजाने मिठाचा वापर करा. तर मीठ टाकून झाल्यावर हे वाटण अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परत परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता शिजवलेल्या शेंगा आणि त्या शेंगा शिजवण्यासाठी वापरलेलं पाणी आपल्याला सर्वच यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून वाटण अगदी व्यवस्थित मिक्स होईल. तर सर्व शेंगा आणि शिजवताना वापरलेलं पाणीही मी टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता तुम्हाला जर ही भाजी जास्त बनवायची असेल तर तुम्ही वरून परत एखादा ग्लास भरून गरम पाणी टाकू शकतात.
आणि 1 ग्लास भरून पाणी टाकून झाल्यावर भाजी 3 ते 4 मिनिट छान उकळवून घ्यायची आहे. त्यानंतर भरपूर अशी मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकतात अगदी चमचमीत, झणझणीत आणि तर्रीदार अशी महाराष्ट्रीयन स्टाईल शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतात, खूप छान लागते. तर तुम्हीही अशा प्रकारे ही शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, नक्कीच तुम्हाला ही आवडेल. त्यानंतर पुढची रस्सा भाजी आहे डुबुकवड्याची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे छान भाजून घेतलेत, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून सर्व भाजून व्यवस्थित वाटण करून घेतलंय. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून. तर एका साईडला कढई तापायला ठेवून त्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं अगदी व्यवस्थित तडतडलं की तयार करून घेतलेलं वाटण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आता अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे आता वाटण अगदी व्यवस्थित परतून झालं आहे. आता मसाले टाकून घेऊ. तर इथे मी आता 1.5 चमचा लाल मसाला टाकून घेतला आहे, 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे, पाव चमचा हळद टाकली आहे. मसाले कमी जास्त करू शकतात तुम्ही. तर मसाले टाकून अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 कप गरम पाण्याचा वापर करायचा आहे याच्यात आणि हे पाणी टाकून अगदी व्यवस्थित मिक्स करून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटणही आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात वाटण अगदी छान असं परतून झालं आहे. तर त्यामध्ये मी आता 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. तुम्ही हवं तर गार पाणी, गरम पाणी, कोणत्याही पाण्याचा वापर करू शकतात. तर इथे मी गरम पाणी टाकून घेतलं आहे. हा रस्सा आता अगदी छान उकळू द्यायचा आहे. तोपर्यंत एका वाटीत आता मी 3 ते 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे, पाव चमचा हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता थोडीशी कोथिंबीरही अगदी बारीक कापून टाकायची आहे, जास्त जाडसर नाही टाकायची. तर इथे कोथिंबीर टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान सैलसर असं हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे, खूप घट्टसर नाही भिजवायचं, जेणेकरून आपल्याला याचे वडे बनवता येतील. तर इथे आता पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इतपत पातळ पाहिजे. तर एका साईडला रस्साही अगदी छान असा उकळायला सुरुवात झाली आहे. आणि त्यानंतर आता या उकळत्या रश्श्यात आपण भिजवून घेतलेलं पिठाचं मिश्रण अशा प्रकारे लहान लहान त्याचे वडे करून घ्यायचे. हे वडे तुम्ही खूप जास्त मोठे नका करू, कारण लहान जर वडे असले की ते अगदी 5 ते 7 मिनिटात अगदी छान असे शिजतात.
म्हणून हे वडे अगदी लहान करायचे आहेत. तर भिजवलेल्या सर्व पिठाचे मी वडे करून घेतलेत आणि आता ही भाजी 5 ते 7 मिनिट अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही जेवढी छान उकळवली तेवढी याची टेस्ट खूप छान लागते. तर व्यवस्थित मिक्स करून अर्धवट झाकण ठेवून मी 5 ते 7 मिनिट ही भाजी अगदी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकतात अगदी तर्रीदार अशी ही डुबुक वड्यांची रस्सा भाजी तयार झाली आहे. अगदी मस्त उकळलेली आहे. आणि त्यानंतर आता शेवटचा पदार्थ म्हणजे भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, ज्यामुळे या भाजीची टेस्ट अजून वाढेल. तर अशा प्रकारे अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी डुबुक वड्यांची महाराष्ट्रीयन स्टाईल रस्सा भाजी तयार झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट लागते, भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. त्यानंतर पुढची रस्सा भाजी आहे उडदाच्या डाळीची आमटी. भरपूर ठिकाणी ही आमटी बनवली जाते महाराष्ट्रात. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी उडदाची डाळ सालसकट घेतली आहे आणि पाव वाटी चण्याची डाळ घेतली आहे. अगदी 5 ते 10 मिनिट भिजत ठेवायची पाण्यात आणि त्यानंतर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून घेतली आहे. आणि त्यामध्ये आता 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, नाहीतर डाळ शिजताना कुकरच्या शिट्टीतून पाणी बाहेर येतं. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून आता कुकर बंद करून कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि कुकर आपोआप गार झाल्यावर मगच उघडायचा आहे. तर डाळ शिजेपर्यंत एका साईडला आता इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे भाजून घेतलेत, अर्धी वाटी खोबऱ्याचा किसही भाजून घेतला आहे, थोडंसं आलं आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या टाकून हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात वाटण अगदी मस्त तयार झालं आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यावर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. तर हे वाटण आता अगदी तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल प्रत्येक भाजीच्या वाटणात तुम्ही हे सर्व साहित्य तर वापरतातच आहे, तर महाराष्ट्रात हे सर्व साहित्य वाटणच्या भाज्यांमध्ये वापरलंच जातं. तर इथे वाटण अगदी छान परतून झाल्यावर मी 1.5 चमचे लाल तिखट टाकून घेतलंय, 1.5 चमचा काळा मसाला टाकला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आता 1 कप गरम पाण्याचा वापर केला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, डाळी शिजवतानाही आपण मिठाचा वापर केला आहे. आणि त्यानंतर आता हे वाटण अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तोपर्यंत एका साईडला आता 2 शिट्ट्या होऊन कुकर आपोआप गार झाला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चण्याची आणि उडदाची डाळ अगदी छान अशी शिजलेली आहे. तर वाटण परतून झाल्यावर त्यामध्ये आता शिजवलेली डाळ टाकून घ्यायची आहे. तर बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात सर्दी किंवा खोकला झाला असेल घरात एखाद्या व्यक्तीला तर ही भाजी हमखास बनवली जाते, यामुळे सर्दीवर खूप आराम पडतो. तर मी आता वरून परत 1 ग्लास पाणी टाकून घेतलं होतं, मिक्स करून झाकण ठेवलं आहे 5 ते 7 मिनिट. तर 5 ते 7 मिनिटात भाजी अगदी छान अशी उकळून तयार झाली आहे. त्यामध्ये आता मी भरपूर अशी कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे, ज्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान लागते. तर कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी झटपट आणि टेस्टी तर्रीदार अशी उडदाच्या डाळीची आमटी म्हणजेच उडदाचं घुटं तयार झालं आहे. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हाला ही नक्कीच आवडेल. आणि घरात जर भाजीला नसेल तर हा भाजीसाठी अगदी उत्तम असा पर्याय आहे. त्यानंतर महाराष्ट्रीयन स्टाईल पुढची भाजी आहे शेवभाजी. तर अगदी साधी सोपी आणि घरातल्या साहित्यात आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे अगदी छान असे भाजून घेतलेत, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले. अर्धी वाटी खोबऱ्याचा किसही व्यवस्थित भाजून तोही टाकून घेतलाय. आणि इथे आता 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याही टाकून घ्यायच्या आहेत. आपल्याला लाल तिखटही वापरायचं आहे थोडंसं. आणि इथे आता 1 चमचा लाल तिखटही टाकून घेतलं आहे, 1 चमचा धने पावडरही टाकून घेतली आहे, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलंही टाकलं आहे. आणि आता हे सर्व साहित्य थोडंसं पाणी टाकून अगदी छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटण अगदी छान तयार झालं आहे, अगदी साधं आणि सोपं असं वाटण आहे. तर एका साईडला कढई तापायला ठेवून त्यामध्ये मी 2 ते 2.5 पळी तेल टाकून घेतलं आहे. अगदी छान अशी तर्रीदार शेवभाजी तयार होणार आहे. तर तेल अगदी व्यवस्थित तापू द्यायचं आहे. तर तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये आता तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण अगदी सोपं आहे, सर्व साहित्य आपल्या घरात उपलब्ध असतंच. तर हे वाटण आता अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी झटपट असं परतलं जातं. आणि वाटण परतेपर्यंत एका साईडला आता मी 2 ग्लास गरम पाणी तापायला ठेवलं आहे. पाणी गरमच वापरायचं आहे या भाजीला. तर इथे आता वाटण अगदी व्यवस्थित असं परतून होतं आहे. खूप काही वेळ लागतो असं काही नाही, अगदी झटपट असं वाटण छान परतून होतं. तर 7 ते 8 मिनिटात अगदी छान असं वाटण परतून झालं आहे, छान तेल सुटायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर आता त्यामध्ये मी 2 चमचे काळा मसाला टाकून घेतला आहे. तुम्ही काळा मसाल्याऐवजी गरम मसालाही वापरू शकतात. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
लाल तिखट आणि लाल सुक्या मिरच्या आपण आधीच वापरलेल्या आहेत, म्हणून लाल तिखट वगैरे वापरायची गरज नाही. तर मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि त्यामध्ये आता गरम पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. 1 ते 1.5 ग्लास मी गरम पाणी टाकून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाण्याचा वापर करू शकता. तुम्हाला शेवभाजी कितपत घट्टसर किंवा कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात. तर इथे पाणी टाकून हा रस्सा आता अगदी छान असा उकळू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात गरम पाण्याचा वापर केल्यामुळे रस्सा लगेच उकळायला सुरुवात झाली आहे. तर अगदी खळखळून उकळ सुटलेला आहे भाजीला. त्यानंतर आता त्यामध्ये 1 वाटी इथे मी तुरकाठी शेव घेतली आहे, ही शेव टाकून घेतली. तुरकाठी शेव कशी बनवायची त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तुरकाठी शेव टाकून झाल्यावर अगदी 2 ते 3 मिनिट भाजी उकळून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता 1 चमचा मी कसुरी मेथी घेतली आहे, तीही हातावर थोडी क्रश करून टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथीमुळे कोणत्याही रस्सा भाजीला खूप छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि घरातल्याच साहित्यात चमचमीत अशी शेवभाजी तयार झाली आहे. त्यानंतर महाराष्ट्रीयन स्टाईल पुढची रस्सा भाजी आहे भाजून केलेल्या वड्याची भाजी. तर इथे आता मी 1 वाटी वडे घेतलेत, मिक्स डाळींचे वडे आहेत हे, तव्यावर टाकून घेतले, थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता लो टू मीडियम फ्लेमवर हे वडे अगदी छान असे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त काळसर रंगही नाही करायचा आपल्याला. तर इतपत भाजून झाले की भाजलेले वडे काढून घ्यायचे आहेत. तर एका साईडला आता तवा तापायला ठेवून अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. 8 ते 10 लसूणच्या पाकळ्याही टाकल्या आहेत. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला खूप काही वेळ लागत नाही. तर इथे खोबऱ्याचा किस अगदी छान असा भाजून झाला आहे, तो मी एका ताटात काढून घेतला आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आहे, 2 पळी तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं आणि लसूणचं वाटण टाकून घेतलं आहे. हे वाटण अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजलेलं असल्यामुळे अगदी पटकन परतलं जातं. त्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे काळा मसाला टाकून घेतला आहे, 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर फक्त काळा मसाला टाकू शकता, लाल मसाला नाही टाकला तरी चालेल. तर मिक्स करून झाल्यावर 1 कप गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता परत हे वाटण अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पण झटकन तयार होणारी ही रस्सा भाजी आहे. तर वाटण अगदी व्यवस्थित परतून झालं आहे. त्यामध्ये मी परत 1.5 ते 2 ग्लास गरम पाणी टाकून घेतलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे रस्सा अगदी लगेच उकळायला सुरुवात होते, खूप काही वेळ नाही लागत.
तर इथे आता तुम्ही बघू शकतात पाणी टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि रस्सा आता अगदी छान असा उकळू देते. तर हा रस्सा अगदी व्यवस्थित उकळायला सुरुवात झाली की त्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेले जे वडे आपण डिशमध्ये काढून घेतलेले होते ते भाजलेले वडे टाकून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, रस्सा उकळल्यावरच हे वडे टाकायचे आहेत. आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून अर्धवट झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट ही भाजी अगदी छान अशी उकळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. भाजी अगदी व्यवस्थित अशी उकळलेली आहे. अगदी छान अशी टेस्ट लागते या भाजीची. त्यानंतर मी त्यामध्ये भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहिली ना, अगदी साधी आणि सोपी अशी ही भाजी आहे. तर अगदी छान अशी तर्रीदार भाजलेल्या वड्यांची भाजी तयार झाली आहे. तर सर्वच महाराष्ट्रीयन स्टाईल रस्सा भाज्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्ही प्रत्येक रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा.